अध्यक्ष मान्य देवीदास काळे यांच्या खरं म्हणजे कौटुंबिक भेट होती, पण आज या निमित्तानं त्यांनी आपल्याला सर्वांना इथं निमंत्रित केलं आणि त्या निमित्तानं आपली भेट पण मला घेता आली, त्याबद्दल काळे साहेबांचं मनापासून आभार मानतो. नंतर ज्यांनी थोडक्यात मनोगत आणि अतिशय मुद्द्याला हात घालून हे शहराचं आणि भावी होणाऱ्या जिल्हाध्यक्षांना पण त्यांनी आपलं काय सुचवायचं किंवा हे केलं ते माझे आमदार अभिमन्यूजी पवार साहेब, त्याचबरोबर आपले जिल्हाध्यक्ष दुसरे दिलीप मालक देशमुख, त्याचप्रमाणे प्रेरणाताई होनराव, त्याचप्रमाणे सर्वच आपले पदाधिकारी आता स्टेजवरचे सर्व आपण सर्व समोर असणारे तेवढेच तोलामोलाचे सगळे प्रमुख मंडळी भारतीय जनता पार्टीचे आणि देवीदास काळेंवर विश्वास ठेवणारे त्यांचे सर्व आपण सहकारी. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम असा काही एवढं स्टेज वगैरे असा व्हावा अशी माझी काही मला वाटलं नव्हतं किंवा नाही, फक्त देवीदास काळेंच्या घरी चहाला यायचं एवढाच विषय होता. आता ते चहाचं त्यांनी थोडंफार कॉर्नर मीटिंग मध्ये रूपांतर केलं, छोटी सभा झाली इथं. पण मागं पण ज्यावेळेला आलो होतो त्यावेळेला काळे साहेबांना सांगून गेलो होतो की पुढच्या वेळी येईल त्यावेळेला तुमच्याकडे येईल. मागं आम्ही सगळेजण होतो त्यावेळेला मालकांच्या इकडे जाऊन आलो, त्यामुळे एक अध्यक्ष झाला दुसरा राहिला असं व्हायला नको, म्हणून म्हटलं मी 100% येईल. पण आज कार्यकर्ता हा किती महत्वाचा आहे हे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या संघटनेतनं आणि नेत्यांकडनं शिकलं पाहिजे असं मला वाटतं. मी पूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादी इकडं काम केलं, 3 वर्ष राष्ट्रवादीमधनं आमदार होत आलो, आता 2 टर्म 3 टर्म तिकडनं 2 टर्म आता भारतीय जनता पार्टीत. पण कार्यकर्त्याला जपायचं कसं आणि कार्यकर्त्याचं महत्व, भले तो मोठा असू दे किंवा गरीब असू दे, छोट्यातला छोटा असू दे, पण कार्यकर्त्याला ताकद कशी द्यायची हे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या संघटनेनं हे दाखवून दिलं, ही वस्तुस्थिती आहे. तर दोन्हीकडचे अनुभव घेऊन मी हे बोलतोय, लक्षात ठेवा. आज हे मागं आपल्याला माहित आहे की पक्षानं सगळ्यांना आदेश दिले होते की तुम्ही ज्या वेळेला फिरता, ज्या वेळेला मतदारसंघात इतर ठिकाणी जाता त्यावेळेला छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याच्या घरी तुम्ही जाऊन आलं पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही मुक्काम केला पाहिजे, थांबलं पाहिजे. अशा पद्धतीच्या एवढ्या बारकाईनं असणाऱ्या सूचना या पक्ष नेतृत्वाकडनं दिल्या गेल्या होत्या. आणि असं समजू नका की हे पक्ष नेतृत्व म्हणजे आपलं राज्याचं देवेंद्र भाऊंचं वगैरे असं नाही, हे अगदी मोदीजी, अमित शाह साहेब यांच्याकडून हे आलेले सगळे मार्गदर्शक तत्व आहेत किंवा मार्गदर्शक सूत्र आहे ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तेव्हा आज देशामध्ये असणारे सर्व भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीमध्ये जे जे कार्यकर्ते झटत आहेत, मग ते पदावर असू देत, पदावर नसू देत, आजी माजी आमदार, माजी आमदार किंवा मंत्री आज मी झालोय, जे कोणी आहे सगळ्यांना हेच सांगितलं जातं की कार्यकर्त्याला जपायचं शिका, त्याला जपलं पाहिजे. कार्यकर्ता खऱ्या अर्थानं आपला भाजपचा ही आपली ताकद आहे आणि ती ताकद आपण कायम ठेवली पाहिजे. आणि म्हणून आज आपण सगळेजण आज एकत्र येऊन इथं बसलोय, भेटतोय. कामं तर होत राहतात, कामं तर चालू आहेत. आणि मला अभिमन्यूंना आम्हाला 100% खात्री आहे की आज ज्यांच्या हातामध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व आहे ते देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून आपण मागल ते आपल्याला मिळणार ही वस्तुस्थिती आहे. कारण तिथं द्यायला तिथं कमी काय नाही आणि नसलं तरी कसं उपलब्ध करायचं आणि कसं ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचं हे देवेंद्र फडणवीस साहेबांना फार चांगलं माहित आहे. कारण त्यांचं नेतृत्व तेवढं कुशल आहे, तेवढं नेतृत्वामध्ये त्यांच्या धमक आहे. ही वस्तुस्थिती महाराष्ट्रानं आज बघितली हे आपण लक्षात ठेवा. त्यामुळे नक्कीच थोडीफार खंत जी अभिमन्यूंनी त्यांच्या ह्याच्यात व्यक्त केली की बाबा शहराला एवढं मोठं शहर आहे पण शहराला वाली नाही, पण नक्कीच अभिमन्यू तुम्हाला माहिती आहे की शेवटी आपल्या सगळ्यांचा वाली मुंबईमध्ये, तेव्हा आपल्याला एवढा मोठा माग आपल्या हात असल्यावर तुम्ही आम्ही काय कोणाला घाबरायचं किंवा विकास कामांच्या प्रश्नांमध्ये मागं पडायचा काही विषय येणार नाही. नक्कीच आपण शहराचं पण जी काय जडणघडण आहे, शहराची पण जी काय वाटचाल आहे किंवा जे काही शहरामध्ये आपण म्हटला तसं थोडंफार दुर्लक्ष, थोडंफार कमी पडले, ते 100% आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून इथं आणू आणि आपण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काय करू शकतो हे लातूर शहरवासियांना 100% दाखवून देऊ, हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो. बाकी आता म्हणजे पुढच्या याच्यामध्ये सुद्धा आता अभिमन्यूंना माहिती आहे की आता DPDC वगैरे ह्या गोष्टी सगळ्या सुरू झाल्या आहेत. आता SCO वगैरे ह्या नेमणुका आपल्याला करायला लागतात. आता पुढचे आपल्याला ते सांगितले पार्टीनं की मला वाटतं मे अखेरपर्यंत सगळे स्पेशल एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जे काय आपले DPDC वरच्या नेमणूक आहेत त्या आपल्याला बसून एकदा करायला लागणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं सगळ्यांचं म्हणजे आमदारांचं तर त्यामध्ये मोलाचा किंवा महत्वाचे आहेत, पण पार्टीच्या वतीनं सुद्धा काही सूचना, काही नावं, काही हे आपल्याकडनं सर्वांकडनं लागणार आहेत, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला काम जे आहे ते करायचंय. आणि नक्कीच जे पार्टीसाठी पक्षासाठी वेळ देतात, जे स्वतः म्हणजे कष्ट घेतात अशा लोकांना आणि ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, समाजामध्ये जाण्याची इच्छा आहे, काहीतरी समाजाप्रती जी सत्ता आपल्याकडे आहे ती समाजाप्रती वापरण्याची ज्यांच्यामध्ये इच्छा आहे, अशा लोकांना नक्की आपण एकत्र घेऊन या लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभावी असं काम करू, एवढं या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. बाकी मला खरं म्हणजे आश्चर्य वाटलं, माझा वाढदिवस होता 30 मार्चला, त्यावेळेला म्हणजे लातूरात सातारा काही जवळ नाही, तर काळेसाहेब आणि मालक दोघं तेवढ्या वाढदिवसासाठी इकडून तिकडं आलं. तर मलाच आश्चर्य वाटलं की एवढ्या लांब यायची गरज काय होती. मोबाईल उचलला फोनवर, ते एवढ्या लांब रात्री आले होते. मी म्हटलं आता एवढ्या रात्री आले, म्हटलं आता रिटर्न जाऊ नका, म्हटलं आता मुक्काम करा आणि सकाळी जावं, म्हटलं रात्रीचा प्रवास करू नका. तर म्हटलं तुमचे सर्किट हाऊसला वगैरे ती काय राहायची सोय करून देतो, पण कृपा करून म्हटलं रात्री जाऊ नका. एवढं प्रेम आहे. आणि जसं अभिमन्यू म्हणले की प्रेम हे मंत्री म्हणून नाही मला माहित आहे, हे छत्रपतींचा एक वारसदार म्हणून नाही, हे नक्कीच आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर, आपल्या नजरेत, आपल्या सर्व भावना ज्या आहेत त्याच्यातनं दिसून येतं. मी पहिल्यांदा ज्या वेळेला आलो त्यावेळेला पण मी सांगितलं होतं, आम्ही औशाला कार्यक्रमाला गेलो की जेवढं या म्हणजे छत्रपतींच्या घराण्याबद्दल पश्चिम महाराष्ट्र ज्याला आपण म्हणू तिकडं जेवढं आहे त्याच्यापेक्षा मी म्हणेन एक टक्कावर तर जास्त प्रेम इकडं मराठवाड्यामध्ये आणि आपल्या इकडं 100% छत्रपतींच्या घराण्याबद्दल बघायला मिळतं, आजमावायला मिळतं, दिसतं, लोकांच्या नजरेत ते दिसतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून नक्कीच आपल्या अपेक्षेप्रमाणे आम्ही सगळेजण एकत्र राहून हातात हात घालून चांगलं काम आपल्या लातूर जिल्ह्यासाठी नक्की करू. बरेचसे आपले मूलभूत प्रश्न आहेत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपला पाण्याचा विषय फार गंभीर आहे, त्यामुळे त्याच्यासाठी पण नक्कीच आज मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या माध्यमातून ह्याच्यावर सुद्धा कायमस्वरूपी तोडगा कसा काढता येईल हा प्रयत्न चाललाय. मी असतील, अभिमन्यू असतील, संभाजी निलंगेकर पाटील असतील किंवा रमेश आप्पा असतील, जे आपले सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत, आम्ही सत्तेमध्ये आहे, आम्ही आज मुंबईमध्ये किंवा आमदार म्हणून आम्ही सगळेजण काम करतो. आज मी मंत्री आहे, उद्या अभिमन्यू असतील, मंत्री कधी शेवटी सगळ्यांना संधी मिळणार आहे.
मी औशाला गेलो तेव्हा सांगितलं होतं की एक काळ असा होता, मी राष्ट्रवादीत होतो आणि अभिमन्यू सीएम साहेबांचे PS म्हणून काम बघायचे. तर मी आता त्यावेळेला मी विरोधी पक्षात होतो, माझं काय एवढं काय सीएम साहेबांची माझी ओळख होती, असे काय फार मैत्री म्हणतो आपण तशी नव्हती. मी माझी कामं जी आहे ती अभिमन्यूकडे देऊन यायचो, म्हणायचे हे जरा काय ते करा, मार्गी लावा, आणि ती मार्गी लागायची. हे एक हे आहे, ती त्यांची जी काय कला कौशल्य आहे ते वापरून माझी कामं मार्गी लावायची एवढं मला माहिती आहे. मला काय त्यावेळेला विरोधात असलो तरी काय विकास कामं कमी पडून दिली नाहीत माझ्या मतदारसंघात. आता फक्त त्यांच्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छामुळे थोडं वर काम करण्याची संधी मला देवेंद्रजींनी दिली, पक्षाने दिली. नक्की या सर्व माझ्या मित्रपरिवाराला बरोबर घेऊन काम नक्की इथं करीन. काळेसाहेब असतील, दिलीप मालक असतील किंवा अन्य आपले सगळे पदाधिकारी असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन नक्की आपण काम करू एवढं सांगतो. आणि परत एकदा म्हणजे आपण सगळेजण आला, माझं एवढं उत्साहामध्ये स्वागत केलं त्याबद्दल आपलं आणि देवीदास काळेंचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं आणि त्यांचा सर्व इथं असणारा कार्यकर्त्यांचा परिवार जो आहे सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.